दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथील जाईजुई फार्म हाऊस येथील खासदार प्रणिती शिंदे यांच्या घरातील श्रींचे दर्शन सी ए सुशील बंदपट्टे मित्रपरिवाराने बुधवारी घेतले. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे टाकळी येथे जाईजुई हे फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दरवर्षी श्रींची मनोभावे शिंदे कुटुंबियांकडून प्रतिष्ठापना केली जाते. राजकारणात कितीही व्यस्त असले तरी शिंदे कुटुंबियांकडून नित्यनेमाने श्रींची प्रतिष्ठापना केली जाते. यंदाही त्यांच्या घरी श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान बुधवारी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी सी ए सुशील बंदपट्टे आणि मित्रपरिवाराने टाकळी येथे जाऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी राजाभाऊ कलकेरी, महेश अलकुंटे, अशोक यमपुरे, दत्तात्रय अलकुंटे, संतोष इरकाल, भीमाशंकर बंदपट्टे, श्याम मुडे, श्रीनिवास यमपुरे, संदीप म्हेत्रे आणि चंद्रनील मित्रपरिवार उपस्थित होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.